नमस्ते मित्रांनो, तर Yogita farming business या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज हे तुम्ही बघू शकता माझ्या मागे ही मका आहेत. तर ही मका कुठली आहेत आणि ही मका चाऱ्यासाठी केली आहेत. तर हे बघा इतकी सारी उंच आहेत. ही मका कुठली व्हरायटी आहेत आणि त्याची लागवड कशा पद्धतीने केली आणि तुम्हाला विशेष करून ही मका जी आहे ती मुरघासासाठी खूप फायद्याची आहेत. तर या सगळ्यांबद्दल तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
तर हे बघा मित्रांनो, तुम्ही स्पेशली मुरघासासाठी कुठल्या प्रकारची मका करू शकतात. तर ती मका ही आहेत. म्हणजे ही जी मका आहेत ना ती एक साधारण 14 ते 15 फूट इतकी त्याची उंची वाढते आणि नंतर म्हणजे एक 10-12 फुटावर तिला कणसं यायला सुरुवात होते. आणि तुम्हाला मुरघासासाठी ही मका खूपच चांगली मका आहेत. तुम्ही बघू शकता ह्या मकाचे जे पान पण आहेत खूप मोठे मोठे आहेत आणि ह्या मकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक तत्वे जे आहेत ते तुमच्या जनावरांना भेटतात मुरघासामधून. तर ही मका कुठली आहेत? तर ही मका आहेत डिकाल्फ व्हरायटीची ही मका आहेत. आणि ही मका एक तुम्हाला एक बिघ्याला 1 ते 1.25 किलो बी इतकं लागते. आणि याची लागण जी आहे ती आपण एक टोकन पद्धतीनं करू शकतो. जशी आपली शिडकॉन मका आहेत ना तशाच पद्धतीनं तुम्ही याची लागवड करू शकतात. आणि याच्यामध्ये दोन जे बी आहेत त्या बियांमधलं जे अंतर आहे ते 2 फूट ठेवायचं आहे, जेणेकरून मकाचे जे झाडं आहेत ना ते त्याचा विकास व्यवस्थितपणे होऊ शकेल. तर हे बघा किती उंच उंच इथे मका आहेत. आता इथे बघू शकता माझी उंची आहे 5 फूट, तर अगदी ही म्हणजे 5.5 फूट आहेत. तर ही मका अगदी 12-13 फुटापर्यंत वाढलेली आहेत, अजून वाढणार आहेत. आणि दुसरा म्हणजे तुम्हाला मुरघास बनवण्यासाठी साधारण एका गुंठ्यामध्ये 1 टन इतका माल तुम्ही याच्यामध्ये काढू शकतात. म्हणजे 10 गुंठ्यामध्ये तुमचा 10 टनाच्या ज्या बॅग्स आहेत त्या भरू शकतात. तर तुम्ही अशा पद्धतीनं ही डिकाल्फ नावाची जी मका आहे त्या मकाची लागवड स्पेशली मुरघास करण्यासाठी तुम्ही तुमच्या शेतामध्ये करू शकतात. आणि ह्या मकामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मिनरल्स हे जे घटक आहेत ते तुम्हाला ह्या मकामधून तुमच्या जनावरांसाठी भेटण्यास उपायकारक आहेत. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि दुसरी एक याची जी पद्धत आहे तर लागण पद्धत ती साधारण एक 2 फुटावर तुम्ही करू शकतात. तर हे बघा किती उंच उंच अशी मस्त मका आहेत. आणि दुसरं एक म्हणजे तुमची मका ही डिकाल्फ ही मका आहेत किंवा दुसरी कुठली पण जी मका आहेत ती साधारण एक दोन म्हणजे 15 ते 3 वाराची जर झालीत ना तर लगेच तुम्ही त्याच्यामध्ये जे आपलं फर्टेरा जे औषध आहेत ते तुम्ही मकाच्या कोंबामध्ये एक एक झाडाच्या कोंबामध्ये सोडू शकतात, जेणेकरून मकाला कुठल्याही प्रकारची जी अळी आहे ती लागणार नाहीत आणि तुम्हाला नंतर पण मका जास्त करून फवारण्याची गरज पडणार नाहीत. म्हणजे फवारण्यासाठी जो औषधांचा खर्च आहे तो करावा लागणार नाहीत. फक्त तुम्ही त्याला जे फर्टेराचे औषध आहेत ना ते मकाच्या कोंबामध्ये टाकायचं आहेत, जेणेकरून मकाला अळी वगैरे लागणार नाहीत. आणि दुसरं एक म्हणजे अशी ड्रीप पद्धत करायची आहे, जेणेकरून ड्रीप पद्धतीनं काय होतं, पाणी एकसारखं मकाला पोहोचलं जातं. आणि तुम्ही तुमच्या मकाला जे रासायनिक खते टाकणार आहेत ना तर ते रासायनिक खते पण तुम्ही ह्या ड्रीपद्वारेच तुमच्या मकाला देऊ शकतात, जेणेकरून आतमध्ये जाण्याची गरज पडत भासत नाहीत. तर अशा पद्धतीने हे बघू शकता इतकी मोठी मोठी मका आहेत. आणि तुम्ही पण ही डिकाल्फ नावाची व्हरायटी जी आहेत ती विशेष करून मुरघासासाठी तुमच्या शेतामध्ये करू शकतात. तर तुम्हाला अजून काही जर माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला ते पण कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.